वेब सिरीजच्या ऑडिशनसाठी बोलावून तब्बल 17 मुलांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्याचा मुंबई पोलिसांनी अखेर एन्काऊंटर केलाय. मुंबईच्या पवई भागातील एका स्टुडिओमध्ये नाट्यमय थरारानंतर 17 मुलांना सुरक्षित बाहेर काढण्यात पोलिसांना यश आलंय. या घटनेत मुलांना वेठीस धरणारा आरोपी रोहित आर्या पोलिसांच्या कारवाईत गंभीर जखमी झालेला होता आणि उपचारादरम्यान त्याचा आता मृत्यू झालाय. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. गुरुवारी 30 ऑक्टोबरला सायंकाळी पवई येथे ऑडिशनसाठी आलेल्या सुमारे 100 मुलांपैकी रोहित आर्या नावाच्या माथेफिरूने 17 मुलांना ओलीस ठेवलेलं होतं. या अनपेक्षित घटनेमुळं परिसरात मोठं तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. घटनेची माहिती मिळताच त्वरित पोलिसांचं पथक आणि कमांडो युनिट घटनास्थळी दाखल झालेले होते आणि त्यांनी परिसराला वेढा घातलेला होता. पोलिसांनी परिस्थिती हाताळण्यासाठी सुरुवातीला रोहित आर्याशी बोलून त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र रोहितने पोलिसांवर गोळीबार केला. पोलिसांनी तात्काळ प्रत्युत्तर देत कोणतीही जीवितहानी होऊ नये यासाठी धाडसी फोर्स एंट्री करत सर्व 17 मुलांना सुखरूप बाहेर काढलं. आरोपी रोहित आर्याने केलेल्या गोळीबारानंतर पोलिसांनीही त्याला प्रत्युत्तर म्हणून गोळीबार केलेला होता. या कारवाईत रोहित गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलेलं होतं, परंतु उपचारादरम्यान त्याचा आता मृत्यू झालाय.